ब्रेकनंतर आपलं स्वागत. तुम्ही पाहताय माझा सिटी न्यूज. बातमी आहे रील लाईफमध्ये अभिनेत्री बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या मात्र रिअल लाईफमध्ये खलनायिका ठरलेल्या एका मॉडेलची. दिग्दर्शक आणि निर्माते मधुर भांडारकर यांच्या हत्येची सुपार सुपारी दिल्याप्रकरणी Mumbai च्या सत्र न्यायालयाने मॉडेल प्रीती जैन हिला तीन वर्षाची शिक्षा सुनावली आहे. मात्र दहा हजारांच्या जात मुचलक्यावर प्रीती जैनची जामिनावर सुटका झाली आहे. या प्रकरणी न्यायालयाने प्रीतीचे साथीदार निकोस परदेशी आणि शिवम दास यांना तीन वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. या दोघांनाही न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. प्रीती जैन आणि मधुर भांडारकर यांच्यामधला हा वाद नेमका काय आहे आपण एक नजर टाकूया. मधुर भांडारकरने कास्टिंग काउच केल्याचा प्रीतीचा आरोप आहे. या प्रकरणी सुप्रीम कोर्टाकडून मधुर भांडारकरला जामीन मिळाला होता. प्रीती जैननं दोन हजार पाच मध्ये मधुर भांडारकरच्या हत्येसाठी पंच्याहत्तर हजारांची सुपारी दिली. निकोस परदेशी आणि शिवम दास यांना भांडारकर यांच्या हत्येची सुपारी दिल्याचं समजलं. पोलिसांच्या खबऱ्यानं ही माहिती दिली, त्यामुळे हा हत्येचा कट उधळला गेला. पोलिसांनी प्रीती जैनला त्यानंतर दोन हजार दहा मध्ये अटक केली. Mumbai तल्या सत्र न्यायालयात या खटल्याच्या सुनावणीला सुरुवात झाली आणि दोन हजार सतरा मध्ये म्हणजे आज सत्र न्यायालयाकडून प्रीती जैन आणि दोन शूटर्सना तीन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. आणि या निकालानंतर प्रीती जैनने काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
मुझे फेथ है जुडिशरी पे, सेशंस कोर्ट का मैं बहुत रिस्पेक्ट करती हूँ और जो भी जजमेंट आया है उससे भी मुझे कोई आपत्ति नहीं है, क्योंकि मुझे विश्वास है कि जो मैं अपील करूंगी बॉम्बे हाई कोर्ट में उसमें मुझे न्याय अवश्य मिलेगा. तो जैसे मैंने कहा कि मैं रिस्पेक्ट करती हूँ सेशंस कोर्ट जजमेंट की और सेशंस कोर्ट के जज की.